नमस्कार. नव्या नवरीची उखाणे मराठी आज आपण पाहणार आहोत. उखाणे पाहण्या अगोदर तुम्हा सर्वांचे SS Bhagyashree चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. चला तर मग पाहूयात नव्या नवरीची उखाणे. देवळाला खरी शोभा कळसाने येते. देवळाला खरी शोभा कळसाने येते. रावामुळे माझे ग्रह सौख्य सुखावते. दोन शिंपले एक मोती, दोन शिंपले एक मोती, दोन वाती एक ज्योती. दोन शिंपले एक मोती, दोन वाती एक ज्योती. माझी आणि रावांची अखंड राहो प्रीती. झाले सत्यनारायण पूजन, कृपा असो लक्ष्मीनारायणाची. राव सुखी राहो हीच आस मनाची. अरुणासह उषा आली, सोनियाच्या प्रभा पसरली. अरुणासह उषा आली, सोनियाची प्रभा पसरली. रावांचे नाव घ्यायला मी नाही विसरली. संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा. संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा. रावांचे नाव घेऊन मागते आशीर्वाद अखंड सौभाग्याचा. सासूबाई आहेत प्रेमळ, जाऊबाई आहेत हौशी. सासूबाई आहेत प्रेमळ, जाऊबाई आहेत हौशी. रावांचे नाव घेते लग्नाच्या दिवशी. नव्या आयुष्याची नवीन नवीन गाणी. नव्या आयुष्याची नवीन नवीन गाणी. च्या घराण्यात रावांची झाले मी राणी. दवबिंदूच्या थेंबाने चमकतो फुलांचा रंग. दवबिंदूच्या थेंबाने चमकतो फुलांचा रंग. सुखी आहे संसारात रावांच्या संग. माझ्या रावांचा चेहरा आहे खूपच हसरा. माझ्या रावांचा चेहरा आहे खूपच हसरा. टेन्शन प्रॉब्लेम सगळे क्षणामध्ये विसरा. निळे निळे डोंगर हिरवे हिरवे रान. निळे निळे डोंगर हिरवे हिरवे रान. रावांचा आवडता छंद म्हणजे सतत मदिरापान. झुळझुळ वाहे वारा मंद चाले होडी. झुळझुळ वाहे वारा मंद चाले होडी. आयुष्यभर सोबत राहू रावांची नि माझी जोडी. नाव घ्या नाव घ्या आग्रह असतो सर्वांचा. नाव घ्या नाव घ्या आग्रह असतो सर्वांचा. रावांचे नाव असते ओठांवर पण प्रश्न असतो उखाण्याचा.
शिंपल्यात सापडले माणिक मोती. शिंपल्यात सापडले माणिक मोती, रावांच्या जीवनात झाले मी सारथी. हिरव्या साडीला पिवळा काठ जरतारी. हिरव्या साडीला पिवळा काठ जरतारी, रावांचे नाव घेते शालू नेसून भरजरी. सुवर्णाची अंगठी रुप्याचे पैंजण. सुवर्णाची अंगठी रुप्याचे पैंजण, रावांचे नाव घेते ऐका सारेजण. माझ्या लाईफमध्ये भेटली लकीली. माझ्या लाईफमध्ये डॅश डॅश भेटली लकीली, कोणी काही बोलले तर करते माझी वकिली. दारात दरवळतो अत्तराचा सुगंध. दारात दरवळतो अत्तराचा सुगंध, रावांचा सहवास मला करतो धुंद. केकमध्ये केक चॉकलेटचा केक. केकमध्ये केक चॉकलेटचा केक, राव माझे लाखात एक. सद्गुणी माझे सासू सासरे. सद्गुणी माझे सासू सासरे, प्रेमळ माझे माता पिता, रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहाकरिता. गोपाळकृष्णाला आहे बासरीचा छंद. गोपाळकृष्णाला आहे बासरीचा छंद, रावांचे नाव घेण्यात मला वाटतो आनंद. नव्या नवरीची उखाणे तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन उखाण्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया नवीन उखाण्यांसह.